कथा गुरु आज्ञा आणि शिष्याची श्रद्धा. आपल्या जीवनात गुरुचं स्थान खूप मोठं असतं. आई वडिलांनंतर जर कोणीतरी आपल्याला योग्य दिशा दाखवतं, अंधारातून प्रकाशाकडे नेतं, तर ते म्हणजे गुरु. गुरु म्हणजे फक्त शिकवणारे नाहीत, तर ते आपल्या आत्म्याचं जागरण करणारे असतात. पण प्रश्न येतो, शिष्याचं कर्तव्य काय? गुरु जर दीपस्तंभ असतील तर शिष्य म्हणजे त्या प्रकाशात चालणारा प्रवासी. आजची ही कथा आहे अशाच एका साधू गुरु आणि त्यांच्या निष्ठावान शिष्याची, ज्याने केवळ श्रद्धेच्या आणि गुरुवर अढळ विश्वासाच्या जोरावर अशक्य गोष्ट शक्य केली. एका शांत रम्य जंगलात एक साधू गुरु आणि त्यांचा शिष्य आश्रमात राहत होते. शिष्य खूपच निष्ठावान, सेवाभावी आणि गुरूंच्या प्रत्येक आज्ञेला धर्म मानणारा होता. एक दिवस गुरुजींनी त्याला बोलावून सांगितलं, बाळा, मला एक औषधी वनस्पती लागते, जी त्या घनदाट जंगलात आहे. तू नदी पार करून ती घेऊन ये. शिष्य म्हणाला, गुरुजी, आपली आज्ञा म्हणजे माझा धर्म. मी लगेच निघतो. पण त्या दिवशी नदी खूपच ओसंडून वाहत होती. गावातील अनेक लोक त्याला थांबवू लागले. अरे, नदी पार करणं म्हणजे जीवाशी खेळ करणं आहे. नदीला पूर आलाय, थांब काही वेळ. पण शिष्य शांतपणे म्हणाला, माझ्या गुरुची आज्ञा हीच माझ्यासाठी सर्वोच्च आहे. ते कधीच चुकीचं सांगणार नाहीत. शिष्य डोळे मिटून श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत नदीत उतरतो आणि आश्चर्य, त्या खोल नदीने त्याला स्पर्शही केला नाही. पायाखालून पाणी वाहत होतं, पण त्याला अडवलं नाही. जणू गुरूंच्या आशीर्वादाने जल त्याचा रस्ता सोडून वाहत होतं. शिष्य औषधी घेऊन परत आला. गुरुजींनी डोळे भरून पाहिलं, मनापासून आशीर्वाद दिला. बाळा, तुझी निष्ठाच तुला रक्षण करणारी शक्ती आहे. श्रद्धा असेल तर देव चालत येतो आणि भीती असेल तर अडथळा उभा राहतो. शेवटची शिकवण.
ही कथा आपल्याला काय शिकवते? गुरु म्हणजे फक्त ज्ञानाचा स्रोत नाही, तर त्यांच्यावर असलेली निष्ठा हीच खऱ्या अर्थाने आपल्याला संकटांपासून वाचवते. आजच्या काळातही जर आपल्याकडे अशा शिष्यासारखी श्रद्धा असेल, गुरुचं मार्गदर्शन स्वीकारण्याची तयारी असेल, तर जीवनातले कितीही मोठे अडथळे सहज पार करता येतात. धन्यवाद मित्रांनो. कथा कशी आवड वाटली हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.